नमस्कार मंडळी, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, बऱ्याच वेळेस आपण पाहतो की बऱ्याच लोकांच्या पायात काळा धागा बांधलेला असतो. मग यामागचं सत्य काय किंवा काळा धागा बांधल्याने नेमकं काय होतं? तर मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की एखाद्या व्यक्तीला जर दृष्ट लागली असेल तर ती दृष्ट उतरवण्यासाठी काळा धागा बांधला जातो. तसाच हा काळा धागा व्यक्तीच्या आयुष्यात समजा धन संपदा या गोष्टींसाठी खूप उपयुक्त असतो. मात्र ज्या व्यक्तींवर शनीचा प्रभाव जास्त आहे अशा व्यक्तींसाठी हा अत्यंत उपयोगी असतो. आणि त्यातही दोन महत्त्वाच्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशीपैकी दोन राशींना अत्यंत महत्त्व असून त्यातील तुळा राशी, तूळ आणि कुंभ राशी या दोन राशीच्या व्यक्तीने जर त्यांच्या पायात हा धागा बांधला तर त्यांच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात व त्यांना धनलाभ आणि म्हणजे त्यांचं भाग्य चांगलं उदय होण्यास मदत होते. तुळा राशीच्या लोकांनी जर धागा बांधला तर त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या छोट्या मोठ्या अडचणी सहज सुटतात. बऱ्याच वेळेस असं मानण्यात येतं की तुळा राशीचा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने जर काळा धागा बांधला तर त्याच्या ज्या वैवाहिक जीवनात ज्या अडचणी आहेत त्या सहज स्पष्ट सुटतात. मात्र हा धागा बांधायला जेव्हा आपल्याला थोडी अडचण वाटते किंवा असं बाहेर फिरणं योग्य वाटत नाही तेव्हा तुम्ही तो धागा संध्याकाळी बांधू शकतात व सकाळी काढून टाकू शकतात. अशा रीतीने जर त्याचा वापर केला तर तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की समजा एखाद्या व्यक्तीला दृष्ट लागते तर आता आपले सॉक्स असतात, सॉक्समध्ये आपण यूज करू शकतो धागा, तो काही दिसण्याचा प्रश्न येणार नाही. मात्र या धाग्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. दिसू अथवा न दिसू, बाहेरून येणारे नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम तसेच आपल्याला यशस्वी बनवण्याचं काम हा काळा धागा करतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.